देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आहे. याच दरम्यान मुंबईत भाजप कार्यालयाला आग लागल्याची घटना घडली आहे. कार्यालयातील किचनमध्ये वेल्डिंगचे काम सुरू असताना ही आग लागली. या आगीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीवर नियंत्रण मिळविण्याचे काम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाचे मुंबईतील नरिमन पॉइंट भागात असणाऱ्या कार्यालयाला आग लागल्याची घटना घडली. भाजपच्या या कार्यालयातून पक्षाच्या संघटनेचे काम पाहिले जाते. त्या कार्यालयात बड्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाचेही कार्यक्रम होतात. आज रविवार असल्याने पक्ष कार्यालयात डागडुजीचे काम सुरू होते. या कार्यालयातील किचनमध्ये वेल्डिंगचे काम सुरू होते. त्याचवेळी ही आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. आग लागल्यानंतर धुराचे लोट हवेत पसरू लागले. कार्यालयात आग लागल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच धावपळ उडाली. त्यांनी तातडीने अग्निशमन दलाला माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले. त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलं आहे.